Offer, offer, offer. सोलापूरकरांसाठी मनोरंजन नगरीमध्ये आठ वर्षांच्या आतील मुली आणि मुलांकरिता ऑफर ठेवण्यात आली आहे. या ऑफरमध्ये गड्डा यात्रेमधील अनेक खेळणी फक्त शंभर रुपयात असणार आहेत आणि मोठ्यांसाठी ब्रेक डान्स देखील उपलब्ध आहे. हे ऑफर दर आठवड्याच्या बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवसांमध्ये असणार आहेत. तर याचा लाभ सोलापूरकरांनो भरभरून घ्या असे आवाहन करण्यात आलंय. आमचा पत्ता नियर पासपोर्ट ऑफिस, होम मैदान ग्राउंड जवळ, सोलापूर.
मुंबईहून सोलापूरला आलेले स्टार एअर्सचे विमान बुधवारी दुपारी सव्वा दोन वाजण्याच्या सुमारास लँडिंग करत असताना त्याच्या पंख्यामध्ये पतंगचा नायलॉनचा मांजा अडकला होता. त्यामुळे अपघाताची शक्यता होती. पण वैमानिकाने प्रसंगावधान राखत सुरळीतपणे लँडिंग केली. त्यामुळे विमानात बसलेल्या चौतीस प्रवाशांनी सुटकेचा श्वास सोडला. विमान प्रशासनाच्या तक्रारीनंतर पोलिसांनी नई जिंदगी भागात पतंग उडवणाऱ्या युवकांना ताब्यात घेतला होता. त्यांना समज देऊन नंतर सोडून दिले. विमानतळाच्या बाजूला नवी जिंदगी भागात वसाहत आहे. त्याच्या बाजूने विमानाची लँडिंग होती तर सिद्धेश्वर साखर कारखान्याकडील बाजूला टेकऑफ होते. बुधवारी दुपारी विमान उतरत असताना नई जिंदगी भागात काही युवकांनी पतंग उडवत होते. विमानाच्या पायथ्यामध्ये मांजा अडकला होता. ही बाब वैमानिकाच्या लक्षात आली. मात्र त्यांनी प्रसंगावधान राखत सुरळीतपणे विमान लँडिंग केली, अशी माहिती विमानतळ प्रशासनाने सांगितली आहे.